लहान मुलांच्या पोटात दुखतंय, खात पित नाहीत किंवा सगळ्यांनाच चालतं बरं का लहान मुलांना. वावडिंगा आणायच्या, वाटीभर पाण्यामध्ये एक चमचाभर वावडिंगा भिजत घालायच्या रात्री. सकाळी उठल्यानंतर हे पाणी कडक उकळवायचं वावडिंगा सहित आणि नंतर गाळून घ्यायचं आणि वाटीभर पाणी थोडं थोडं करून बाळांना पाजायचं. पोटातले कुठलेही आजार असू द्यात सगळे निघून जातात. टोक संभापूरच्या इथं कुठलं रे गाव ते? अंबप. अंबपमध्ये एक बाळ होतं आणि सारखं शी करताना त्याच्या पोट म्हणजे रक्त यायचं आणि सारखं रडायचं ते. 10 मिनिटं थांबायचं आणि 2 तास रडायचं अशी तक्रार होती त्याची. तर त्या बाळाला सुद्धा काय झालं की एका डॉक्टरकडे गेल्यानंतर स्कॅनिंग केलं, स्कॅनिंग केल्यानंतर सांगितलं की ऑपरेशन करायला पाहिजे, आतड्यांना गाठी झालेल्या आहेत आणि ऑपरेशन करायला पाहिजे. 60,000 रुपये खर्च सांगितला होता. दुसरीकडे गेलं तेच सांगितलं, आतड्यांचे तुकडे झालेत, गाठी झालेत, ऑपरेशन करायला पाहिजे, 50-60 हजार रुपये खर्च येईल. मग त्यांना असंच कोणी माझा नंबर दिलाय का शिक्षकांनी, आणि ते आले माझ्याकडे. आल्यानंतर बघितलं तर काय नव्हतं. त्यांना हे वावडिंगाचं सांगितलं आणि 3 तासामध्ये बाळ पूर्ण बरं झालं. आज ह्या गोष्टीला मला वाटतं किमान किमान 6 महिने झालं, ऑपरेशन नाही काय नाही, बाळ ओके आहे सगळं, आता गुटगुटीत झालंय. नाहीतर असं झालं होतं बाळ एकदम काळं निळं झालं होतं. तर ह्या गोष्टी होतात. पोटातले सगळे आजार विकार जे काय असतील लहान मुलांच्या निघून जातात, पण वावडिंगाचं द्यायला चालू करा.